जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ज्या शिक्षक भरती संदर्भात ज्या सध्या बघा याद्या लागल्या आहे, तर त्याच्यामध्ये जी कन्व्हर्टेड यादी आहे, तर त्या कन्व्हर्टेड यादीमध्ये ज्या उमेदवारांची ज्या आस्थापनामध्ये शिफारस झाली असेल, तर त्या संदर्भात बघा जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुढील जे काही समुपदेशन राऊंड आहे, तर त्या संदर्भात पत्र येताना ह्या ठिकाणी बघा सुरुवात झाली आहे. तसंच जे काही मुलाखती यादीमध्ये म्हणजे जो with interview ची यादी लागली आहे, तर त्या संदर्भात ज्या उमेदवारांना आतापर्यंत कोणत्याही प्रकारचा कॉल किंवा त्या ठिकाणी बघा कोणत्याही प्रकारचं इंटरव्ह्यूसाठी जे काही शेड्यूल असेल ते त्यांना प्राप्त झालं नाही, तर त्यांनी बघा आपला मोबाईल नंबर त्या ठिकाणी चालू ठेवा आणि जो आपण पवित्र प्रणालीवर रजिस्टर करताना जो सध्या ईमेल ID दिला होता आपला स्वतःचा, तर त्या ईमेल ID तुम्ही बघा चेक करत राहा. जो स्पॅम फोल्डर आहे त्याच्यामध्ये देखील चेक करा, जेणेकरून जे काही संस्थेसंदर्भात ज्या ईमेल वगैरे त्या ठिकाणी बघा यायला सुरुवात झाली आहे आणि जे टेंटेटिव्ह शेड्यूल आहे मुलाखती संदर्भात, तर ह्या ठिकाणी बघा ही जी आता एक संस्था आहे डांग सेवा मंडळ नाशिक, तर ह्यांच्या वतीने देखील बघा ज्यांची इथं शिफारस झाली असेल तर त्यांना ईमेल आलेले आहे. अशा पद्धतीने जे काही पत्र आहे, तर त्या पत्रामध्ये जे काही मुलाखती संदर्भात पाठ आणि मुलाखत घेण्यासंदर्भात उपस्थित राहण्यासंदर्भात अशा सूचना देखील देण्यात आल्या आहे. तर संबंधित जो काही आपला ईमेल ID असेल, मोबाईल नंबर असेल, तर तो एकदा बघा चेक करत राहा, जेणेकरून जी मुलाखत असेल तर ती तुमच्याकडून मिसही होणार नाही. तर सध्या तरी अशा संदर्भात जे काही पत्र आहे तर ते पत्र सध्या या ठिकाणी आलेले आपल्याला दिसत आहे. तर पुढील जे काही जिल्हा परिषद ह्या ठिकाणी बघा नाशिक जिल्हा परिषदचं एक पत्र सध्या आजच्या दिवसाला इश्यू करण्यात आलं आहे. नाशिक जिल्हा परिषदमध्ये ज्या उमेदवारांची शिफारस झाली होती पवित्र पोर्टल मार्फत, तर त्या उमेदवारांना जवळपास या ठिकाणी त्यांचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 5/7/2024 रोजी सध्या झालं होतं आणि त्या उमेदवारांना पुढील प्रक्रिया म्हणजे समुपदेशनासाठी बघा इथे पत्रही इश्यू करण्यात आलं आहे. जवळपास इथे जे काही 75 उमेदवारांची शिफारस झाली होती, तर त्या उमेदवारांसंदर्भात ही महत्त्वाची जी काही पुढची प्रक्रिया असणार आहे समुपदेशनासाठी, तर ती ह्या ठिकाणी बघा त्यांना पत्रही इश्यू झालं आहे. तर संबंधित जे काही 75 उमेदवार आहे तर त्यांनी समुपदेशन जे आहे तर ते समुपदेशन ह्या ठिकाणी 20/8/2024 रोजी सध्या बघा समुपदेशन पदस्थापना प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तरी समुपदेशनासाठी कैलासवासी रावसाहेब थोरात सभागृह आहे, तर त्या सभागृहामध्ये तुम्हाला मूळ कागदपत्र घेऊन सकाळी 10 वाजेपासून उपस्थित राहायचं आहे. म्हणजे या ठिकाणी जे काही तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला मूळ कागदपत्र म्हणजे ओरिजिनल कागदपत्र जे त्या ठिकाणी सादर केले होते तर ते परत तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि समुपदेशनाला सध्या बघा उपस्थित राहायचं आहे.
संबंधित जो काही उमेदवार आहे या ठिकाणी बघा गैरहजर जर राहिला तर त्या उमेदवाराची जी काही नियुक्ती करिता विचार केला जाणार नाही. पुढील जे काही प्रक्रिया असेल तर त्या संदर्भात अशा देखील सूचना इथे देण्यात आल्या आहे. तर संबंधित जे काही 75 उमेदवारांची यादी देखील देण्यात आली आहे. तर त्या यादीमध्ये ज्यांचं नाव असेल, ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं असेल तर असे संपूर्ण जे काही उमेदवार असेल तर त्यांनी समुपदेशन जे आहे तर ते 20/8/2024ला सध्या उपस्थित राहायचं आहे. आणि ज्यांची विथ इंटरव्ह्यूसाठी शिफारस झालेली आहे तर त्या उमेदवारांनी आपला जो काही ईमेल ID असेल तर तो ईमेल ID बघा चालू ठेवा आणि तो ईमेल ID तुम्ही बघत राहा, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीने मेल वगैरे त्याच्यामध्ये पत्र जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल असेल तर ते अशा पद्धतीने बघा पाठवण्यात येत आहे. तर सध्या अलर्ट राहा, कारण जी प्रक्रिया आहे तर ती या ठिकाणी फास्ट आपल्याला होताना दिसत आहे. तर अशा पद्धतीने हे एक महत्त्वाच्या जे काही लेटेस्ट बाबी होत्या ते लक्षात घ्या, जेणेकरून जे काही इंटरव्ह्यू प्रक्रिया असेल किंवा मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा समुपदेशन प्रक्रिया असेल तर त्याच्यामधून तुम्ही मिस न होता जे काही अलर्ट असेल तर ते अलर्ट राहा, जेणेकरून जी प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया तुमच्याकडून बघा योग्य गतीने त्या ठिकाणी पारही पडू शकते. तर सध्या तरी ह्या दोन लेटेस्ट अपडेट होत्या. अपडेट जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. हे पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले आहे. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.